नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश रमेश बच्छाव, उज्ज्वल प्राथमिक शाळेमध्ये उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचं मुलाखत कौशल्य विकसित व्हावं यासाठी आमच्या शाळेच्या वतीनं एक शैक्षणिक उपक्रम आम्ही आजपासून आपल्या भेटीला येत आहोत. त्या उपक्रमाचं नाव आहे उज्ज्वल कट्टा. या उज्ज्वल कट्ट्याच्या माध्यमातून आम्ही विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींची मुलाखत ह्या उज्ज्वल कट्ट्याच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आज आम्ही ह्या उज्ज्वल कट्ट्याची पहिली मुलाखत आमच्या उज्ज्वल प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना गरुड मॅडम यांच्या मुलाखतीद्वारे या उज्ज्वल कट्ट्याचं एक सुरुवात करणार आहोत. तर आपण जाणून घेऊयात, आमच्या इयत्ता आठवीची विद्यार्थिनी प्रीती गायकवाड हिनी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका गरुड मॅडम यांची घेतलेली खास मुलाखत.
शालेय प्रशासन सांभाळत असताना येणारे आव्हान, समस्या यावर योग्य पद्धतीने नियोजन करून उत्तम प्रशासन सांभाळण्याचे कौशल्य आत्मसात करणाऱ्या आमच्या उज्ज्वल शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना गरुड मॅडम यांच्याशी केलेली खास बातचीत. नमस्कार मॅडम.
नमस्कार प्रीती.
आपल्या आपल्या उज्ज्वल शाळेच्या उज्ज्वल कट्टा या कार्यक्रमात मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी प्रीती गायकवाड आपले मनपूर्वक स्वागत करते.
Thank you so much.
तर मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण गेल्या 10 वर्षापासून उज्ज्वल शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून काम करीत आहात, तर आपल्याला या 10 वर्षात कोणकोणती आव्हाने समोर आली?
खूप छान प्रश्न विचारला तू. प्रीती, मी अगोदर मुख्याध्यापक होण्याच्या अगोदर मी एक उत्तम शिक्षिका आहे आणि ज्यावेळेस मी मुख्याध्यापिका म्हणून काम करायला सुरुवात केली तर इथे आल्यानंतर हा परिसर माझ्यासाठी खूप नवीन होता.
हो.
इथे आल्यानंतर पालकांशी कसा संवाद साधायचा, त्यानंतर विद्यार्थ्यांना कसं हँडल करायचं, त्यांच्यामध्ये शिस्त कशी रुजवायची, त्याचबरोबर त्यांचा शैक्षणिक जो विकास आहे, त्यांचा शैक्षणिक जो दर्जा आहे, त्यांची गुणवत्ता आहे, त्याचं नियोजन कसं करायचं, त्याचबरोबर माझे जे सहकारी शिक्षक आहे त्या सहकारी शिक्षकांना काय काय अडचणी आहे, काय काय अडचणी येणार आहे, काय काय समस्या त्यांना येणार आहे, त्या समस्यांचं निराकरण करायचं, या अनेक गोष्टीतून मला यावं लागलं.
हां. हां.
गेल्या 9 वर्षापासून अनेक गोष्टींना सामोरं जात असताना, सामोरी तर गेलीच आहे आणि सामोरं जात असताना अनेक अडचणी माझ्यासमोर आल्या. जसं आम्ही अगोदर एका
हां.
भाडेतत्वावर शाळा सुरू केली होती आणि तिथे 0 विद्यार्थ्यापासून तर आज आपल्या शाळेमध्ये 450 विद्यार्थी इथे आहेत. ते तू बघितलेलंच आहे. तू अगदी लहान होती तेव्हापासून, I think तू मला वाटतं पहिलीपासून दुसरीपासून या शाळेमध्ये आलेली आहे.
दुसरी. दुसरी.
तर तेव्हापासून मीही तुला ओळखते आणि तू इथे आल्यापासून 450 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आज शिक्षण घेत आहेत. त्यांचा शैक्षणिक जो दर्जा आहे, त्यांचा शैक्षणिक विकास आहे. अनेक विद्यार्थ्यांचा अडचणी येतात. आपल्याकडे जे पालक आहेत, जो पालक वर्ग आहे तो मध्यमवर्गीय म्हणण्यापेक्षा गरीब कष्टकरी मुलं पालकांचे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतात, तुला चांगलंच माहिती आहे.
हां.
आणि ते करत असताना त्यांच्या गणवेशाची सुविधा असेल, त्यांच्या वह्यांची, त्यांच्या पाठ्यपुस्तकांची, अनेक गोष्टींच्या अडचणी आल्या. त्या अडचणी सोडवायच्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं होतं, शासनाने आधार कार्ड कंपल्सरी केले होते.
हां.
त्यावेळेस आधार कार्डचे कॅम्प लावण्यापासून तर विद्यार्थ्यांचे जन्मदाखले गोळा करेपर्यंतचं काम हे खूप आव्हानात्मक काम माझ्यासाठी होतं. कारण की शासनाचं असं धोरण होतं की 100% विद्यार्थ्यांचे आधार कार्ड पूर्ण झाले पाहिजे आणि हे कॅम्प लावून हे सर्व करायचं. त्याचबरोबर शाळेची जी शिस्त आहे ती सुद्धा तशीच ठेवायची. विद्यार्थ्यांना जो त्यांचा अभ्यास आहे तो देखील सुरळीत पार पडला पाहिजे. ते तर आहेच, परंतु ज्यावेळेस मी सर्व सहकारी शिक्षक माझे इथे असतात तर त्यांचेही मन सांभाळण्याचं काम खूप कठीण आहे.
हां.
ज्यांनी ज्यांनी जे जे काम केलेलं आहे त्याचं वेळेवर ॲप्रिसिएशन होणं, म्हणजे त्यांचं कौतुक होणं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. अचानक एखादी समस्या आली, एखादं पालक आले, त्यांना काही अडचण असली, ती अडचण अगदी संयमाने, अगदी सामोपचाराने ती माझ्या परीने कशी मी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच केलेला आहे आणि इथून पुढे देखील तो प्रयत्न अगदी संयमाने, सहानुभूतीने आणि शिस्तीने मी करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल.
प्रयत्न. यानंतर मॅडम, माझा पुढचा प्रश्न. गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत आपल्या शाळेने तालुक्यात प्रथम प्रथम येण्याचा मान मिळवला, याबद्दल तुमचे काय मत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत ही स्पर्धा महाराष्ट्र शासनाने राबवली होती आणि कुठलंही यश जे असतं ना प्रीती, ते अगदी सहज मिळत नाही किंवा ते एका दिवसाचं किंवा एक वर्षाचं नसतं आणि ते एकट्याचंही नसतं. तर तो जो उपक्रम किंवा आपल्या शाळेला जो बहुमान मिळालेला आहे, आपली शाळा तालुक्यात पहिल्या क्रमांकाने आलेली आहे, ते एका दिवसाचं काम नव्हतं.
प्रथम क्रमांकात.
त्याच्यासाठी मी आणि माझ्या शाळेची संपूर्ण टीम, माझे सर्व सहकारी शिक्षकांनी गेल्या 9 वर्षापासून खूप मेहनत घेतलेली आहे.
आणि त्या मेहनतीचं फळ आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आपली जी शाळा आहे ही तुला माहितीच असेल, अनेक उपक्रमांच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. तर आपल्या शाळेचे जे उपक्रमशील शिक्षक आहेत श्री योगेश बच्छाव सर, त्यांनी अनेक उपक्रमांच्या माध्यमातून, त्यांच्या संकल्पनाच्या माध्यमातून, त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून आपली शाळा एक वेगळ्या स्टेजवर आणलेली आहे किंवा नावारूपाला आणलेली आहे. आणि त्याचबरोबर माझे इतर जे सहकारी शिक्षक आहेत त्यांचं देखील योगदान या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये खूप आहे. आणि याच्यासाठी मला माझे जे वरिष्ठ आहे, जे माझे सहकारी, माझे जे अधिकारी आहेत त्यांचंसुद्धा खूप चांगलं मार्गदर्शन मला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही आमचे जे विद्यार्थी आहात, खूप चांगले विद्यार्थी आम्हाला लाभलेले आहे. कदाचित म्हणण्यापेक्षा खरोखर हा पुरस्कार तुमच्यामुळेच आम्हाला मिळालेला आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. इथून पुढेही आपली शाळा अशीच नावारूपाला येईल तुमच्यामुळे असं म्हणायला हरकत नाही.
तर नंतर मॅडम, शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आपल्या शाळेत विविध उपक्रम राबवले जातात, यातून विद्यार्थ्यांना काय फायदा होतो?
मी आत्ताच म्हणाली की कुठलीही शाळा असेल ही एक प्रत्येक शाखांमध्ये तो विद्यार्थी म्हणजे पुढे आला पाहिजे, त्यांच्यामधले जे सुप्त कलागुण आहे ते ओळखता आले पाहिजे. आणि आपल्या शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवले जातात, ज्या सरांच्या संकल्पना असतात, काही माझ्या ज्या संकल्पना असतात, त्याच्यामधून विद्यार्थ्यांना एक प्रत्यक्ष अनुभव देण्याचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांना फक्त फोटो ठेवून पुण्यतिथी किंवा जयंती साजरी न करता त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते प्रत्यक्षात मुलांच्या मध्ये रुजवणं किंवा त्यांच्या विचारामध्ये रुजवण्याचं काम या उपक्रमांच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतो. मग पथनाट्य असेल किंवा एखादा प्रसंग असेल, महापुरुषांनी तो विद्यार्थ्यांच्या जीवनावर ठसा उमटवण्याचं काम करतो. म्हणून उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तो जो उपक्रम असेल किंवा ते जे महापुरुष असतील ते विद्यार्थ्यांमध्ये कायमस्वरूपी रुजवले जातील आणि ते त्यांच्या कायमस्वरूपी स्मरणात राहतील.
तर मॅडम, मागील महिन्यात मी आपल्या शाळेच्या परसबागेची सकाळ वृत्तपत्रात बातमी वाचली, तर आपण आपल्या शाळेच्या परसबागेविषयी काय सांगाल?
परसबाग ही संकल्पना खूप पूर्वीपासून आपल्या शाळेमध्ये राबवली जाते.
यामध्ये असा उद्देश किंवा हेतू आहे, म्हणजे ह्या वर्षाची जी परसबागेची संकल्पना बच्छाव सरांनी, ठोके सरांनी राबवलेली आहे. संकल्पना म्हणण्यापेक्षा परसबाग करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्याच्यासाठी अनेक गोष्टींची जुळवाजुळव करावी लागते. ती जुळवाजुळव या आपल्या दोघं सरांनी खूप छान केलेली आहे.
सरांनी.
त्यामागचा उद्देश, आपल्या शाळेचा कुठलाही उपक्रम असो बेटा, तो विनाकारण नसतो किंवा त्याच्यामधून काहीतरी वेगळं देण्याचा उद्देश असतो. आता परसबाग ही जी संकल्पना आहे, आत्ताचा जो विद्यार्थी आहे हा मोबाईल आणि सोशल मीडियाकडे खूप जास्त डायव्हर्ट होतो आहे किंवा वळाला आहे. तर त्याच्यातून त्यांना बाहेर आणण्यासाठी आपल्याला भारत हा शेतीप्रधान, कृषीप्रधान देश आहे.
देश आहे.
तर मग परसबाग, शेती याची जी मुलांना माहिती मिळायला पाहिजे ती माहिती किंवा एखादं पीक, त्याचं उत्पादन कसं घेतलं जातं, त्याच्यासाठी काय करावं लागतं, त्याच्यासाठी कोणतं बी वापरलं जातं किंवा त्याची मशागत केली जाते. आता तुमच्यावर जसे आम्ही अनेक संस्कार घडवतो, तसं एखाद्या पिकावर काय मशागत करावी लागते तेव्हा ते छान
फुलतं.
फुलतं, उगवतं. तर तशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये शेतीची किंवा परसबागेची किंवा काहीतरी नवीन त्यांना मिळावं हाच उद्देश आपल्या शाळेत नवीन नवीन उपक्रमांमध्ये, नाविन्यपूर्ण उपक्रमांमधून देण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
तर नंतर मॅडम, उज्ज्वल शाळेत आपण दरवर्षी दिवाळी सेलिब्रेशन करतो, तर आपण शाळेत कशा प्रकारे दिवाळी सेलिब्रेशन करता?
दिवाळी सेलिब्रेशन म्हणजे दिवाळी हा आपला महाराष्ट्राचा एक मुख्य सण आहे आणि दिवाळी म्हणजे आनंद उत्सव असतो. आणि मग आम्हाला असं वाटतं की दिवाळी ही खूप छान आपल्या विद्यार्थ्यांसोबत आधी सेलिब्रेट झाली पाहिजे आणि नंतर मग सुट्ट्या लागतात, मग घरच्यांसोबत सेलिब्रेट झाली पाहिजे.
घरच्यांसोबत.
तर मग दिवाळी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने, मग तो दीपोत्सवच्या माध्यमातून असो, शाळेचं नाव दिव्यांच्या माध्यमातून साकारणं असो किंवा विद्यार्थ्यांना फराळ वाटप असो, ह्या सगळ्या गोष्टी एक आनंद उत्सव साजरा करायचा आमचा नेहमी हेतू असतो. आणि ह्या वर्षीचा पण सरांच्या, बच्छाव सरांच्या संकल्पनेतून संपूर्ण विद्यार्थ्यांना आपण 350 ते 400 विद्यार्थ्यांना, तू असशीलच त्याची साक्षीदार, की सर्व विद्यार्थ्यांना आपण सर्व टीचर्सने मिळून चिवड्याचे पाकिट तयार केले आणि ते विद्यार्थ्यांना दिले. तर तो आनंद घरच्यांसोबत तर साजरा करतोच आपण, पण विद्यार्थ्यांसोबत दिवाळी सेलिब्रेशनचा जो आनंद आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवाळी चे जे महत्त्वाचे दिवस असतात, जसं लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज असेल, या सणांचं महत्त्व प्रत्यक्ष आपण वसुबारस असेल ते प्रत्यक्ष ते चित्र साकारून आपण ते करतो. त्याच्यातून मुलांना प्रत्यक्ष अनुभव आणि त्या सणांचं महत्त्व काय आहे आणि ते कसे साजरे केले जातात हे देण्याचा प्रयत्न आपल्या शाळेच्या दिवाळी सेलिब्रेशन या उपक्रमाच्या माध्यमातून केला जातो.
तर नंतर मॅडम, शाळेच्या गुणवत्तेबद्दल आपले काय विजन आहे?
शाळेच्या गुणवत्तेबद्दल तर व्हिजन गेल्या 9 वर्षापासून असं आहे माझं की आपली जी शाळा आहे ती गुणवत्तेच्या बाबतीत सर्वात अग्रेसर असली पाहिजे. आत्ताचं जे आत्ताचा जो पालक वर्ग आहे तो इंग्रजी माध्यमांच्या शाळेंकडे जास्त कल आहे आपला. पण माझे जे पालक आहे, इथे जे पालक आहे, त्या पालकांना त्यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण, ज्या महागड्या शाळा आहेत त्यांच्या तुलनेत आपल्या शाळेने दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न नेहमी केलेला आहे. आणि इथून पुढेही आपली शाळा या शाळांच्या महागड्या शाळांच्या बरोबरीने काम करण्याचा भौतिक सोयीसुविधा तर आपल्याकडे आहेच. आणि आमचा म्हणजे माझ्या सर्व सहकारी शिक्षकांचा आणि माझा आणि संस्थेचा मूळ हेतू हा आहे की विद्यार्थी आमचा केंद्रबिंदू आहे. जेही आम्हाला करायचं आहे ते विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू ठेवून करायचं आहे. मग त्यांची गुणवत्ता असेल, त्यांची शालेय शिस्त असेल, त्यांचा भविष्यात त्यांना काय करायचं आहे, भविष्यात त्यांना काय काय द्यायचं आहे आणि इथून जो विद्यार्थी बाहेर पडणार आहे तो काय करणार आहे, त्याला काय करायचं आहे, त्याची भविष्याचे काय ध्येय आहे, काय उद्दिष्ट आहे, या सर्वांवर माझी आपली शाळा आणि आपल्या शाळेतले सर्व सहकारी शिक्षक त्याच्यावर काम करत असतात. आणि जे विद्यार्थी, जो पालक आपल्याकडे आहे, त्यांनी जो आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, जे कष्टकरी कुटुंबातले जे लोक आहेत त्यांचा एकच ध्येय असतं की आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांचा जो विश्वास आहे ते त्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न आपल्या शाळेच्या माध्यमातून नेहमीच होत राहील.
तर मग नंतर मॅडम, आपण पालकांशी कशा पद्धतीने संवाद साधता?
पालकांशी संवाद म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये पालक मीटिंगचं आयोजन करतो. बरेचसे पालक असतात की जे सकाळीच त्यांचं जे काम असतं त्या कामावर निघून जातात. आपल्याकडे ज्या परिसरातले विद्यार्थी येतात त्यांचे जे पालक आहे, आई वडील दोघंही कामाला जातात, त्यामुळे त्यांना माझ्यापर्यंत येणं शक्य होत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, तर अशा परिस्थितीमध्ये मुख्याध्यापक, पालक, शिक्षक आणि यांच्यामधला जो दुवा आहे, शिक्षक म्हणजे पालक आणि मुख्याध्यापक यांच्यामधला जो दुवा आहे तो म्हणजे शिक्षक आहेत. आणि मग हे शिक्षक एक आपले पॅरेंट्स मीटिंगची, पालक सभेची आयोजन करतात आणि त्या आयोजनामध्ये मग बरेचसे पालक आलेले असतात. मग त्यांचे ज्या समस्या असतील किंवा माझ्या काही मला जे पालकांकडून अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टींचं मी तिथे पालक सभेमध्ये बोलतेच. पण ज्यावेळेस पालक मुलांना घ्यायला येतात त्यावेळेस किंवा काही पालक जे आहेत, जे सजग पालक आहेत ते डायरेक्टली मला भेटायला येतात, फोन करतात आणि फोन करून पण मी त्यांना त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या शंका आहेत, जे जे मी करू शकेल ते सगळं मी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यापेक्षा जास्त माझ्यापर्यंत येण्याच्या आधी माझे जे सहकारी शिक्षक आहेत तेच त्या पालकांचा प्रॉब्लेम चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात.
तर नंतर मॅडम, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही आपल्या शाळेतील शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना या मुलाखतीबाबत काय आव्हान द्याल?
पालकांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, सर्वांनाच.
शिक्षकांना.
बरं, आज तू छान प्रश्न विचारला. मी असं आव्हान करेल की आम्ही शाळेमध्ये ज्या प्रकारे काम करत असतो तर पालकांनी देखील विद्यार्थ्यांचा, जर आम्ही इथे 5 तास विद्यार्थी आमच्याकडे असतील तर पालकांनी विद्यार्थ्यांना घरी विचारलं पाहिजे की आज काय अभ्यास दिलेला आहे, त्यांच्या वह्या, वर्गपाठाच्या, गृहपाठाच्या वह्या तपासल्या पाहिजे. प्रत्येक पालकाने कमीत कमी महिन्यातून एकदा शाळेत येऊन मुख्याध्यापकांना किंवा वर्ग शिक्षकांना येऊन भेटलं पाहिजे. काय अडचणी आहेत, काय काय मला काय करायचं आहे किंवा माझ्या मुलाला माझ्या मुलाची प्रगती कुठपर्यंत आलेली आहे, तो नीट अभ्यास करतोय की नाही करत आहे, शाळेपर्यंत येतोय की नाही येते, ह्या सगळ्या गोष्टी पालकांनी थोड्या तरी बघितल्या पाहिजे. त्यानंतर आहे माझं सर्वात मोठं जे तू विचारलं की तुम्ही शिक्षकांना काय आव्हान कराल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, ही शाळा डेव्हलप होण्यासाठी कोणी एकट्याचं नाही तर या संपूर्ण टीमचं योगदान खूप मोठं आहे. आणि एक मुख्याध्यापक म्हणून जेव्हा मी इथे बसते तर तेव्हा माझ्यासोबत काम करणाऱ्या व्यक्तींना जे मला म्हणजे त्यांच्या सगळ्याच गोष्टींचा विचार करायचा असतो, त्यांचा मानसिक, त्यांचे आर्थिक आणि कधी-कधी रजेच्या बाबतीत प्रश्न येतो की एखाद्या व्यक्तीला रजा दिली जाते, मग त्या रजेच्या बाबतीत जेव्हा प्रश्न निर्माण होतात तर ती कशी सांभाळायची, त्या गोष्टी कशा हाताळायच्या, यामध्ये खूप कस लागतो. आणि प्रत्येकाचे मन कसे जपायचे त्याच्यामध्ये पण खूप कस लागतो. पण मला असं वाटतं की मी ते खूप छान पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करते. प्रत्येकाला त्यांच्या कामाचं कौतुक वेळेवर होणं महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक व्यक्ती इथे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने खूप छान काम करत आहेत आणि वेळोवेळी त्यांना त्यांच्या कामाचं कौतुक करणं खूप महत्त्वाचं काम आहे ते आणि ते केल्यामुळे त्यांना अजून छान काम करण्याची प्रेरणा मिळते. आणि मी माझे जे सर्व सहकारी शिक्षक आहेत ते तर खूप छान काम करतच आहे, पण माझं जे विजन आहे की माझी शाळा ही तालुक्यात जशी एक नंबर प्रथम क्रमांकावर आली, तशी गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा माझी शाळा ही प्रथम क्रमांकावर असेलच आणि इथून पुढे अजून छान माझे विद्यार्थी खूप सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये चमकतील अशी मी माझ्या शिक्षकांकडून किंवा माझ्या सहकारी शिक्षकांकडून अपेक्षा करेल.
प्रथम.
आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी प्रत्येक विद्यार्थ्यांना हेच सांगेल की तुमचं जे शालेय जीवन आहे, जे प्राथमिक शिक्षण तुम्ही घेत आहात, या वयामध्ये तुम्हाला शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. वेळेवर जो आपल्याला शाळेमध्ये अभ्यास दिला जातो तो अभ्यास तुम्ही केला पाहिजे. त्याच्यानंतर स्वाध्याय वेळेवर केले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप चिडचिडेपणा किंवा जो ॲग्रेसिव्हनेस आलेला आहे तो कमी करून आपले जे गुरु आहेत, जे शिक्षक आहेत, आपल्याला जे सांगतायत त्याचा आदर पूर्वक त्यांनी स्वीकार केला पाहिजे किंवा त्यांनी जे सांगितलं आहे ते पाळलं पाहिजे असं मला वाटतं. आणि या विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही एकच काम केलं पाहिजे, खूप खेळलं पाहिजे आणि तितकाच अभ्यास पण केला पाहिजे. म्हणजे तुम्ही सर्वच बाबतीत शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या नक्कीच सुदृढ व्हाल आणि तुमचं जे आयुष्य आहे हे उत्तम, तुम्ही एक उत्तम नागरिक म्हणून एक आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि आत्मविश्वास असला तर तुम्ही कुठलीही गोष्ट साध्य करू शकता. याच मी शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना देईल.
धन्यवाद मॅडम. तर मग आपल्या शाळेच्या आज उज्ज्वल कट्टा या कार्यक्रमात तुम्ही खूप विस्तृतपणे आपले मत सांगितले, मी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दिले, याबद्दल मी तुमचे आभार मानते.
<laughs> Thank you Preeti. तू मला आज इथे छान व्यक्त होण्याला तू एक मला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मीही तुझे आणि तुझे जे मार्गदर्शक आहेत त्यांचे आभार मानते.